परंतु देशमुख कुटुंबियाचा सुद्धा निर्णय साहेबांनी असा दिलेला आहे की संतोषच्या ज्या सौभाग्यवती आहेत मिसेस आहेत त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये सामावून घेण्याचं आणि तेही लातूर जिल्ह्यामध्ये साहेबांची भेट झालेली आपण ज्या कुटुंबांना घेऊन आले नेमकं काय आश्वासन मिळालं आणि पुढे काय नाही सोन कांबळे साहेब बोलते ना हे बाबांचे चिरंजीव त्यांनी हे बघा संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि त्यांनी जवळपास माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचेचाळीस मिनिट वेळ त्यांना दिला आहे आपण इथे होता आणि विजय बाबा वाकोडे हे मी पालकमंत्री असताना माझे मित्र होते दुर्दैवानं त्यांचा जो अंत झालेला आहे जे परभणीमध्ये वातावरण झालं होतं ते शांत करण्यासाठी जी धावपळ केली गेली त्या धावपळीमध्ये त्यांचं दुर्दैवानं निधन झालं आणि या बाबतीमध्ये मी नाही सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं आणि सभागृह संपल्याच्या नंतर मी स्वतः परभणीला गेलतो परभणीला बाबांच्या घरी गेल्याच्या नंतर सर्व कुटुंबियांनी विनंती केली होती मी स्वत की आपण सर्वजण मी साहेबांची वेळ घेतो साहेब आपल्याला वेळ देतील आपण मुंबईला यावं त्याप्रमाणे कुटुंबीय आणि तिथले माझे आमदार आदरणीय सुरेशदादा देशमुख सोण कांबळेजी माझे महापौर आणि बाबांचे थोरले चिरंजीव धाकटे चिरंजीव सर्वजण आले एक मुलगा त्या ठिकाणी शासनामध्ये घेण्याच्या बाबतीमधलं साहेबांनी आश्वासन दिलं आहे आणि जे स्थळ हे आता आंदोलन स्थळ होईल स्फूर्तीस्थळ म्हणून ज्या ठिकाणी बोर्ड लावला गेलेला आहे विजयबाबांच्या अंत्यविधेच्या दिवशी ते दोन्ही आश्वासन साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि जे मुलांचा काहीही संबंध नाही आंदोलनामध्ये आणि त्यांची नावं एफ आय आरमध्ये आलेली आहेत चार्जशीटमधून जे फक्त ॲक्शन मोडमध्ये आहेत तेवढ्यांच्यावरतीच कारवाई होईल इतर मुलांच्यावरती जे अनुकंपा धारकास पात्र आहेत नोकरीस पात्र आहेत अशा मुलांच्यावरती जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत सी एम साहेबांनी सांगितलं की ते सर्वच्या सर्व चार्जशीटमधून वगळण्यात ते येतील हेही आश्वासन दिलं आहे आणि संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये एकाही व्यक्तीला सोडलं जाणार नाही जो कितीही मोठा असो काहीही असो आणि ते मला वाटतं त्यांचे बंधुराज हे आपल्याला या ठिकाणी बोललेत बऱ्याचशा बाबी अशा आहेत की आज तपास यंत्रणा ह्या असल्यामुळं काही गोष्टी मीडियाच्या पुढं बोलून तपासामध्ये काही अडचणी निर्माण होऊ नयेत अशा प्रकारचं काही मी वक्तव्य या ठिकाणी करणार नाही धनंजय देशमुख जे बोलले त्याच्याशी मी समर्थक नाही आहे फक्त याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ज्यांची ज्यांची येईल ते सगळ्याच्या सगळे आतमध्ये जातील अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलं हे बघा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आम्ही करायला इथं आलेलो नाही कुटुंबियांचं जे दुःख होतं ते सांगितलं मूळत संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांचाही बूथ प्रमुख आहे त्याच वेळेसच्या निवडणुकीमध्ये नमिता मुनडांचा भूत प्रमुख आहे कालच्या लोकसभेमध्ये तो पंकजाताई मुंडे यांचा भूत प्रमुख आहे आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंजडांचा परत बूथ प्रमुख आमचा भाजपचा बूथ प्रमुख हरवलेला आहे आमचा भाजपचा बूथ प्रमुख गेलेला आहे बूथ रचनेला भारतीय जनता पार्टीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे मग त्याच्यापुढं कुणी कोणता आहे मी नाव कोणाचं घेणार नाही पण इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला जावं लागेल आणि तेही बिनभाड्याच्या खोलीत जावं लागेल राजीनामा हे त्या गोष्टी नंतरच्या राहतात शंभर टक्के पोलिसांनी घेतले काही बाबी ज्या आहेत मी म्हणतो ना मीडियाच्या पुढं जाऊन सगळंच्या त्या सगळं उघडं करून ते तपासामध्ये अडथळा येईल अशा काही बाबी मी या ठिकाणी सांगणार नाही परंतु देशमुख कुटुंबियाचं सुद्धा निर्णय साहेबांनी असा दिलेला आहे की संतोषच्या ज्या सौभाग्यवती आहेत मिशेस आहेत त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये सामावून घेण्याचं सा, आणि तेही लातूर जिल्ह्यामध्ये कारण ते मुलं जे आहेत संतोषची मुलगी ही बारावीला शिकते आणि मुलगा सातवीला का काय शिकतो आहे पाचवी का सातवी तर ते जर नोकरीला लावून घेतलं ते महसूल विभागात लावावं जलसंपदात लावावं किंवा अन्य कोणत्या विभागात लावावं ते फक्त लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची पोस्टिंग असावी अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरलेला आहे कारण लेकरा बाळाचं शिक्षण हे थांबू नये म्हणून हा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेला आज लोग फोटो तो सुद्धा निर्णय झालेला आहे एस आय टीमध्ये बदल करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत आणि पुढील दोन दिवसामध्ये एस आय टीमध्ये बदल झालेला आपल्याला दिसेल सर हिंदी मे जाणं चांगे मुख्यमंत्री आज आपल्या मराठी झालं का मराठी कोणाचं नाही ना ओके फक्त आता हिंदी हां मुख्यमंत्री आपल्या मी नाही धनंजय देशमुख यांनी सीडीआरची मागणी केलेली आहे मागणी करायची गरज काय पोलीस तपास ते करणारच आहे कोण कोणाला काय बोललं आका कोणाला काय बोलला आकाचा आका कोणाला काय बोलला किंवा हे जे हे सराईत गुन्हेगार आहेत हे पाच सहा सुदर्शन घुले प्रतीक घुले केदार आंधळे गरजे नावाचे जे, जे लोक आहेत यांनी फक्त हे खंडणी उचलण्यामध्येच नाहीत कारखानदारांकडून खंडणी घेऊन दुसऱ्या मुकादमांच्या तेही वंजारी समाजाच्या मुकादमांच्यासुद्धा वसुल्या करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे हे ट्रॅक्टर चोर आहेत यांच्या ट्रॅक्टर चोरीच्या व्हिडिओ कॅसेटसुद्धा व्हिडिओ कॉल काय म्हणतात ते रेकॉर्डिंग या पोलिसांच्या हाती लागलेल्या आहेत आणि आमच्याकडे सुद्धा उपलब्ध झालेला ते पुरावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत व्हावी म्हणून राजीनामा दिला होता आता अजितदादा राजीनामा घेत का राजी नाही हा प्रश्न अजितदादांचा आणि त्यांच्या पक्षाचा आहे मी एवढा मोठा माणूस नाही अजितदादांना मार्गदर्शन करण्या